वाङ्मय कळण्याकरता संतांच्या जवळ जावं लागतं, संत व्हावं लागतं. तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण तरीच महिमान. तुकोबारायांच्या या बोलण्याचा काय आशय आहे? तुकोबाराय सोन्याचा पिंपळ दारात ठेवण्याचं वर्णन करतील का? सोनं ठेवणारा ज्यांनी नजराणा परत पाठवला ते तुकोबाराय आहेत, ते सामान्य आहेत का ते? मग तुकोबारायांकडे ज्ञानोबांनी पाठवलं आणि यांनी त्याचं असं परस्पर प्रश्न ते आहे का ते? असं बी नाही, ते असं पण नाही आहे. हो, मग आशय काय त्यांचा बोलण्याचा, काय आशय आहे? विठाला विठाला. वेदांत ग्रंथामध्ये आपल्या संप्रदायामध्ये हो या संसाराला पिंपळाची उपमा आहे. कशाची उपमा आहे? पंधरावा अध्याय पहिला श्लोक पाहा ना तुम्ही, तुमचा पाठ आहे करून बापू. पंधरावा अध्याय म्हणा बरं. अरे बाप, इथला शिकायला तुला भाऊ बाय बाय बेकार काम बरं का बापू. शिकायला म्हणजे एक दो, दोन एक किलो तुपच खा. पंधरा अध्याय फार डोकं खाऊन टाकलं होतं माझ्या त्यांनी. ऊर्ध्व मूलमधः शाखा ऊर्ध्वमूल अधशाख अश्वत्थम. अश्वत्थम म्हणजे पिंपळ, त्याच्या वर मुळे आहेत आणि खाली फांद्या त्या संसाराच्या. देवाधिक वर आहेत सगळं, आपण सगळ्या किरकोळ कारकोळ अशा फांद्या चिगऱ्या चाकऱ्या आपण सगळे. त्याला काय म्हणतात? अश्वत्थ म्हणजे पिंपळ असं वर्णन आहे, पिंपळ. आणि हा संसार जो वृक्ष आहे हा अत्यंत सदैव भरलेला आहे बरं का. संसार कधीही कुणाच्या जाण्याने खाली होत नाही. रामकृष्ण ही आले गेले त्यावेळी जगे वसती पडले. असं वाटतं एखादा पंतप्रधान गेला कसे होईल जग? अरे जाय रे तू, चांगलं होईल. काही पुराशिवाय जसं मुंबई साधं भरलेलं आहे तसं जग कायम गच्च भरलेलं आहे. असं प्रवाह रूपाने एखादा भीत घ्या तुम्ही, असं वेगळं फिरावा. चक्र आहे का ते? चक्र दिसतं तसं एक संसार चक्र इतकं वेगाने फिरतं ते सुखरूप सुख सुख असं आहे ते संसार आहे, असा नित्य आहे तो. आणि सांगू तुम्हाला, हा प्रवाह रूपाने संसार अनादी आहे. आणि माऊली ज्ञानोबा यांच्या मतामध्ये हा वस्तुप्रभा आहे. काय वस्तुप्रभा? वस्तुप्रभा म्हणजे तुम्हाला वस्तू, ज्ञानेश्वर महाराज ब्रह्माला वस्तू म्हणतात. कशाला? ब्रह्माला वस्तू म्हणतात. त्याची त्याची परिभाषा आहे ती. जसं सूर्याची प्रभा सूर्यापेक्षा वेगळी नाही, तसं हे सगळं जगत ब्रह्माची प्रभा आहे, ब्रह्मापेक्षा वेगळी नाही. हा सिद्धांत आहे बरं का. ब्रह्म सत्य आहे ना, मग जग पण सत्य आहे. हो, त्याची प्रभा आहे ती. सूर्याची प्रभा सूर्यापेक्षा वेगळी नाही, तसं ब्रह्माची प्रभा, हो वस्तूची प्रभा त्याच्यापेक्षा वेगळी आहे, तो सत्य म्हणून. आणि अध्यस्थ वस्तू सिद्धांतामध्ये अधिष्ठान स्वरूप असते, हा सिद्धांत आहे.
दोरीवर सर्पाचा तुम्हाला भरम झाला, हो दोरी कळाली, मग सर्प कुठे गेला? मरून गेला का उडून गेला? अरे दोरीवरून झाला तो. अध्यस्त वस्तू अध्यंता अधिष्ठान रूप असते, हा सिद्धांत आहे. मग संसार अध्यस्त आहे आणि परमात्मा नित्य आहे, म्हणून तो हो तद्रूपच आहे. आणि श्रुतीमध्ये सुद्धा असं आहे, यतो वा इमानी भूतानि जायन्ते येन जातानि जीवंती. हो श्रुती सांगते हे सगळं जगत त्याच्यापासून निर्माण झालं. इमानी भूतानि येन जातानि, त्याच्यातच ते जगतं आणि त्याच्यातच पुन्हा नष्ट होऊन जातं. श्रुतीचा पण त्याला आधार आहे. पण तुम्हाला शंका आली का? आता तुम्ही फक्त ऐकून घेतलं. संसार जर ब्रह्मरूप आहे, सुखरूप आहे, पण आपल्याला अनुभव काय आहे संसाराचा? संसार दुःख मूळ लवकर इंगळ, विश्रांती नाही कोठे. सगळ्यांचा अनुभव संसाराचा दुःखाचा आहे. संसार सागरुगा भव दुःखाचे मूळ. संसार दुःखाचं मूळ आहे. आणि ज्ञानोबा तर असं म्हणतात, मग हे कसं, हे कसं, याचं काय उत्तर आहे? तर त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगत नाही, कारण तुम्ही पाहून घ्या पंधरा अध्यायामध्ये, सर्वस्यचाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनं. या श्लोकावर व्याख्यान करताना दोन ओळ्या सांगून देतो फक्त. जर संसार ब्रह्मरूप आहे तर दुःखाचा अनुभव का? तर पहा, सुखदुःखाची संगती ब्रह्माकडून लावायची नाही. ज्ञानेश्वर महाराजांचं चिंतन ऐका पंधराव्या अध्यायाचं. आकाश ध्वनी, आकाशाचा शब्द काय आहे? आकाशाचा गुण काय आहे? शब्द गुणकम आकाशम, शब्द गुण आहे. पण शब्द गुण आकाशाचा असला तर कोणता शब्द? आता हा मृदुंग आहे, इकडे वाटला की तीन करतो, इकडे भम करतो, वाजतो बघा इकडे वाजले ना, हा कसा स्वर आहे पहा. पिपाणीचा वेगळा स्वर, ढोढळ्याचा वेगळा स्वर, कलाटचा वेगळा स्वर, एकच शब्द गुणाचं वस्तू आहे. पण जशी उपाधी तसा तो आवाज निघत असतो. नाही समजलं? दुसरं सांगतो. हा सूर्य भगवान उगवतो, सगळ्यांच्या उपयोगाला सूर्य, त्या वय मला आठवत नाही आता, उगवतो. म्हणजे सूर्याच्या प्रकाशात सगळे सारखेच कामं करतात का लोक? नाही, प्रकाश सगळ्यांसारखा आहे. पण एक माणूस कांदा निवडतो, एक माणूस उळ्याचा वावर तयार करतो, एक माणूस सडेल कांदा उघडावर फेकतो, एक माणूस ट्रॅक्टर घेऊन जातो, <laughs> एक माणूस खुशात झोपून घेतो. कोण काय करतं, कोण काय करतं, एकाच प्रकाशात कितीतरी कामं करतात. आणखी सांगू दुसरा दृष्टांत, स्वातीचे निउदके शुक्ती मोती व्याळी विख, तैसा सज्ञानासी सुख दुःख तो अज्ञानासी. इथं उत्तर आहे. स्वाती नक्षत्राचा पाऊस पडला तर ते नक्षत्राचा थेंब शिंपल्यात पडला की मोती होतो, आणि सर्पाच्या तोंडात पडला की विष होतो. तेच थोंब तेच पाणी. तसं सुखदुःखाची जी व्यवस्था आहे, जीव, जीवाचं कर्म, जीवाचं प्रारब्ध, जीवाचा देह, जीवाचं ज्ञान, जीवाचं अज्ञान या सुखदुःखाला कारण आहे. ब्रह्माकडून सुखदुःखाची व्यवस्था नाही, इकडून सुखदुःखाची व्यवस्था आहे. विठाला विठाला.
तात्पर्य असं की हा संसार, संसाराला पिंपळ असं म्हणतात. आणि जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, सोन्या संसार द्वारी सोन्या, पिंपळ म्हणजे संसार, पिंपळ म्हणजे काय? संसार. ज्यांच्या दारात सोन्याचा संसार आहे, सोन्याचा म्हणजे काय मग? सुखाचा. सोन्याचा म्हणजे काय? सुखाचा. सोनं शब्द सुखवाची आहे, लक्षात ठेवा. सोनं शब्द कसा आहे? सुखवाची आहे. आता सोनं महाग झालं म्हणून मी काय खरेदी केलं नाही, एक लाखाच्या पुढे निघून गेलं म्हणे बाबा, भाव काढत राहू गेलं गेलं सोनं. एका गावात एक एक दोन वर्षाची म्हातारी मरून गेली. खूप खूप तिचे हाल झाले, खूप हाल झाले. लोक नवस करायचे, कपालेश्वर आहे, कपालेश्वर पाणी घेत आहे, पाणी पाच मग तरी म्हातारी मरी. हो, मर मरण्याकरता पण करता बरं का ते. हो, वय झालं का माणसं मारवायला लागतात आणि तरुणाला जगवायला लागतात, असं ते. बरे लोक पाणी कदा पाणी म्हातारी मरा करता पाणी घेऊन. तर म्हातारी मेली आणि म्हातारी ते गाई गोरखची गाडी बोलवली, म्हातारी वाट लावली. एक माळकरी म्हणे, अरे वा वा, मायनं सोनं होई गेलो, मायनं सोनं आहे मायनं. एक बघा नाही का बघा बघा, म्हणजे सोनं झालं म्हातारीचं. हो, संध्याकाळी म्हातारी वाट लावलं, तो टपूनच बसला. रात्रीचे अकरा बारा चार वाजता सगळं विसरून गेलं. मग बघा मोठा गडी होता तो, हाव बघा नाही मोठं बिटूक घेऊन गेला, असा चाळे इकडे चाळे तिकडे चाळे, आता राख पडली म्हातारी, पंचवीस किलो म्हातारी वेगळी होती, हाडकं सुद्धा राहिले सगळे राग चाळे काहीच नाही, इतकं सुद्धा सापडलं नाही. सकाळी उठला आला त्या माळकरी त्या हजार म्हण का रे लबाड माळकरी, अय लबाड कदा तुम्ही लबाड, माळकरी लबाड बोललो म्हणून लोकांना फार राग येतो. हा दुसरा कितला का खोटं बोलेला हे बरोबर त्याला. काही काही लोक त्यामुळे माळा घालत नाही, कारण लोक माळकऱ्यावर फार बोलतात ना, बरोबर येईल माळकरी का घालतो लोक बघा बोलतो माळकरी, अरे बोलू दे रे, लोकांच्या मायला का शेंबूड आला म्हणजे काय नाक कापून टाकतो का, फुकू देणार त्यांना, फुकू दे तुझ्या आहे बाबा. धरलं त्याला म्हणे काय तू काल काय म्हणला, काय म्हणला म्हणे म्हातारे सोनं झालं म्हणे, हो खरं म्हणलो म्हणे चालते ते ते कुठे सोनं आहे बावळटी याला सोनं म्हणतात का? अरे सुख झालं तिचं बिचारीचं सोनं सुखवाची शब्द आहे. आजी सोनियाचा दिनू वरुसे अमृताचा घडू, आजी सोनियाचा दिवस, सोन्याचा दिवस आजी अमृत आहे, सुखाचा दिवस. सोनं म्हणजे सुख, ज्याच्या दारात संसार सुखाचा आहे. दयाचे द्वारी, समजलं का अर्थ आता? तो सोन्याचा पिंपळ सोन्याचा नाही, त्याच्या दारात संसार सुखाचा आहे. दार म्हणजे काय सांगतो एका मिनिटात सेवा समाप्त करतो. हो अजून एक मिनिट आहे, मी जाऊ पुढे जास्त करणार नाही. दार ते तर सेवा हा दार वंठा. दार तसं दार शब्दाचे खूप अर्थ आहे.
आपण घरात दार का ठेवतो येडासारखं? काय दार ठेवायचं काय कर तुम्हाला घरात? ते काय ठेवलं दार तुम्ही? अरे बाप, अरे घरात जाण्याकरता नाही, गाणं गाणं येते घरात तरी गाणे दाराची सोय. जाण्याकरता प्रवेश करण्याकरता दार असतं. हे आहे का दार आहे, त्याच्या स्वरूपात प्रवेश कर, देवाचे द्वारे म्हणजे प्रवेश करण्याकरता. पण दार शब्दात दुसरा अर्थ आहे सेवा असा पण अर्थ आहे. उपास पाने राखीला दार म्हणतात, सेवा, भगवंताची सेवा असा अर्थ आहे. तर माऊली ज्ञानोबारायांची सेवा केली असता संसार सुखाचा अशी अनुभूती येते. काय सांगितलं? जयाचे द्वारी म्हणजे ज्यांची सेवा केली असता संसार सुखरूप आहे अशी अनुभूती येते. विठ्ठल विठ्ठल.